नाशिक येथील हॉटेल साईराज दरबार म्हणजे नाशिकच्या खाद्य संस्कृतीमधील अग्रगण्य नाव होय. नाशिक शहरातील फ्लॅट क्रमांक सत्तावीस, हॉटेल साईराज दरबार, काकाजी मसालेजवळ, दुर्गानगर, त्रिमूर्ती चौक, नाशिक. हॉटेल साईराज दरबार या ठिकाणी हॉटेल आणि विविध समारंभ यासाठी नाशिककरांना एक चांगला योग्य पर्याय असल्याचं आपल्याला दिसून येतं. हॉटेल साईराज दरबारमध्ये दैनंदिन हॉटेल व्यवसाय याबरोबरच लग्न, वाढदिवस आणि विविध कार्यक्रम यासाठी प्रशस्त अशी जागा असल्यामुळे मोठा कार्यक्रम नक्कीच साजरा करण्यासाठी चांगला मार्ग असल्याचं मत ग्राहकांनी व्यक्त केलं. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही वृत्तवाहिनीशी बोलताना हॉटेल साईराज दरबार संचालक प्रथमेश यलमामे आणि ग्राहकांनी यावेळी दिली.
अ, माझं नाव प्रथमेश मामे, मी साईराज दरबारचा ओनर. हे माझे वडील आहे, हे मेन ओनर आहे आणि आमचा व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे आणि फॅमिली रेस्टॉरंट आहे. आम्ही म्हणजे ब्रँडेड तेल वापरतो आणि प्लस व्हेज नॉनव्हेज पण आहे, पण मग आपण वेगळं वेगळं बनवतो. व्हेजचं सेक्शन वेगळं केलेलं आहे, नॉनव्हेजचं सेक्शन वेगळं केलेलं आहे.
आपले काय व्हेज मध्ये व्हेज मध्ये
प्लस आपल्याकडे व्हेजची स्पेशालिटी भरपूर आहे. स्टार्टरमध्ये बघायला गेलं तर पनीर टिक्का आहे, आपलं व्हेज सीख कबाब आहे, व्हेज क्रिस्पी घेऊ शकता. मेन कोर्समध्ये तुम्ही पनीर अंगारा, व्हेज कढाई, साईराज दरबार व्हेज म्हणून एक आहे आपल्याकडे. आणि तंदूरमध्ये घ्यायला गेले तर पनीर टिक्का रोस्ट आहे. तसंच नॉनव्हेजमध्ये बहुतेक व्हरायटी आहे, जसं चिकन सुलतानी आहे, चिकन पंजाबी आहे, चिकन तंदूर, चिकन टिक्का घेऊ शकता तुम्ही. आणि प्लस आपल्याकडे फॅमिलीची एकदम उत्तम सोय आहे आणि पार्सलला तुम्हाला एकदम हायजिनिक आणि क्लीन पद्धतीत पार्सल करून देतो. एकदम प्रशस्त व्यवस्था आणि आपल्याकडे फ्री क्लायमेट आहे. मीन्स म्हणजे असं नाही की कोणी ड्रिंकर वगैरे तर नाही चालत तसं, म्हणून फॅमिलीसाठी तर एकदम फ्रीडमली आहे आणि बसायला पण एकदम स्पेशल आहे.
हा आहे आहे.
आणि आपले स्टाफ पण एकदम हायजिनिक राहतो, रेग्युलर क्लिनिंग वगैरे त्यांचं आम्ही स्वतः बघतो.
आणि सौजन्य
हा, आणि एकदम अं, तुम्हाला अफोर्डेबल आहे त्या रेटमध्ये आम्ही सगळ्या कस्टमर्सला हे करतो, अफोर्ड करतो.
एल मामे पण असं
आमचा पत्ता आहे प्लॉट नंबर सत्तावीस आणि बेकर्स क्राफ्टच्या बाजूला, दुर्गानगर, हॉटेल साईराज दरबार.
दुर्गानगर.
मला आम- आमच्या स्टाफकडून व आमच्या परिवाराकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी इथं अकॅडमीला पोलीस हवालदार म्हणून आहे आणि नेहमी इथं येत असतो जेवणाकरता. जेवणाचं पार्सल येत असतो. आज जेवायला आलो, इथलं जेवण चांगल्या पद्धतीचं आहे. इथलं साफसफाई आणि जेवणाची क्वालिटी आणि सर्व एकंदरीत अं, इथलची क्वालिटी पण आणि क्वांटिटी पण आणि रेट पण रिजनेबल असल्या कारणाने आम्ही इथं जेवायला नेहमी येत असतो.
हॉटेलचं जेवण वगैरे सगळं चांगलं आहे, टेस्टी आहे, रेट वगैरे पण चांगलं आहे. त्यामुळे मग आम्ही इथे येत असतो नेहमी जेवायला. सगळं चांगलं आहे इथलं, सगळं चांगलं आहे, स्वच्छता आहे.
नाशिक शहरातील चांगल्या स्वादसाठी प्रसिद्ध हॉटेलींपैकी साई दरबार एक हॉटेल. स्टाफचं सुद्धा चांगलं आहे आणि स्वाद तर अप्रतिमच आहे आणि आपले सर्व स्टाफची बिहेवियर सुद्धा चांगलं आहे.
मेनूमध्ये चिकन हंडी, पनीर टिक्का, सगळ्या म्हणजे प्रत्येक डिशचा स्वाद हा अप्रतिम आहे. पण आमचा आम्हाला आवडणारं म्हणजे चिकन हंडी सर्वात प्रसिद्ध आहे. प्रत्येक फेस्टिवलसाठी आम्ही हे हॉटेल निवडलेले आहे आणि दर संडेला सुद्धा आम्ही येतो, संडे, सॅटर्डे सुट्टीच्या दिवशी.
NASHIKLOKSHAHINEWS, Nashik.